फेसबुक आणि ईमेल नंतर आता हॅकर्सनी व्हॉट्सअॅपला लक्ष्य केलंय. पुण्यात एका तरुणीचं व्हॉट्सअॅप अकाउंट hack करून तिच्या मित्रांची फसवणूक केल्याची घटना समोर आली आहे. कॉलेजमध्ये शिकणाऱ्या संबंधित तरुणीला व्हॉट्सअॅपवर अनोळखी व्यक्तीकडून मेसेज आला. तरुणीने ती लिंक परत त्याच क्रमांकावर पाठवली. त्यानंतर अज्ञात हॅकरनं तिचा व्हॉट्सअॅप क्रमांक hack करत त्यावरून तीन व्यक्तींशी संपर्क साधला. पैशाची गरज असल्याचं सांगत त्या तीन व्यक्तींकडे पेटीएमच्या अकाउंटवर पैशाची मागणी केली. दोन व्यक्तींनी प्रत्येकी पाच आणि एकानं चार हजार रुपये सांगितलेल्या पेटीएम अकाउंटवर पाठवले. मात्र त्यानंतर तरुणीशी संपर्क साधला असता तिने अशा प्रकारचे पैसे मागितले नसल्याचं समोर आलं. या प्रकरणी सायबर सेलकडे तक्रार दाखल करण्यात आली आहे.
याच्यामध्ये सध्या तरी फक्त ते मित्रमैत्रिणींना अप्रोच करून की मी मला अशी पैशाची गरज आहे ह्या कारणासाठी, कुठल्याही कुठल्याही कारण असू शकतं, आणि पैशाची मागणी केली आणि त्या प्रकारे त्यांनी पैशाची आर्थिक फसवणूक केलेली आहे. परंतु एकदा जर डेटा त्यांनी ॲक्सेस केला असेल, मोबाईल क्लोन झाला असेल तर तो इतर वेगवेगळ्या प्रकारचे डिफेमेशन असेल किंवा डेटा थेफ्ट असेल किंवा जो काही गुन्हा सायबरचा आहे तो तो व्यक्ती करू शकतो. hack करून सिस्टममध्ये तो विक्टीम जो आहे, लोकांना वाटतं की तो स्वतःहूनच कम्युनिकेट करतो, ॲक्च्युअली तो हॅकर जो आहे तो कम्युनिकेट लोकांशी करत असतो.